आपल्या Digital Library या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे, जिथे आपण रोज नवीन नवीन पुस्तकांचे सार ऐकतो, ज्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात प्रेरणा मिळते. चला तर मग सुरुवात करूया. आजचा विषय आहे महाराणा प्रताप सिंग. महाराणा प्रताप सिंग, 8 प्रेरणादायी ओळी. महाराणा प्रताप हे मेवाडचे महान शासक होते, ज्यांनी भारताच्या इतिहासात आपले नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले. त्यांनी कधीही मोगल सम्राट अकबराची अधीनता स्वीकारली नाही आणि आयुष्यभर स्वातंत्र्यासाठी संघर्ष केला. हळदीघाटीच्या युद्धात त्यांनी अतुलनीय शौर्य दाखवले, जरी त्यांच्याकडे सैन्यबळ कमी होते. त्यांचा घोडा चेतक हा त्यांच्या इतकाच निष्ठावान आणि पराक्रमी होता, ज्याने अनेकदा त्यांचे प्राण वाचवले. प्रताप यांनी आपल्या प्रजेसाठी आणि भूमीसाठी अफाट त्याग केला, प्रसंगी जंगलात राहूनही संघर्ष सोडला नाही. त्यांचे जीवन हे धैर्य, स्वाभिमान आणि देशभक्तीचे एक ज्वलंत उदाहरण आहे. अनेकांनी साथ सोडली तरी त्यांनी आपले तत्व कधीही सोडले नाही. त्यांचा पराक्रम आणि निष्ठा आजही कोट्यवधी भारतीयांना प्रेरणा देते. महाराणा प्रताप, PG. Katdare वजा मुलांसाठी एक आदर्श पुस्तक. PG. Katdare यांनी लिहिलेले महाराणा प्रताप हे पुस्तक विशेषतः लहान मुलांसाठी तयार केले आहे आणि ते अनेक कारणांमुळे मुलांच्या वाचनासाठी एक उत्तम पर्याय ठरते. हे पुस्तक केवळ ऐतिहासिक माहिती देत नाही, तर मुलांमध्ये चांगले संस्कार आणि मूल्ये रुजवते. 1. सोपी आणि समजायला सुलभ भाषा. लहान मुलांसाठी लिहिलेल्या कोणत्याही पुस्तकातील सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची भाषा. काटदरे यांनी हे पुस्तक अगदी सोप्या आणि सहज समजेल अशा भाषेत लिहिले आहे. यामुळे मुलांना ऐतिहासिक घटना, पात्रे आणि त्यावेळच्या परिस्थितीची गुंतागुंत न वाटता ती गोष्टीरूपात समजू शकतात. कठीण शब्द टाळून मुलांना इतिहास कंटाळवाणा न वाटता रंजक वाटतो. 2. ऐतिहासिक घटनांचे योग्य सादरीकरण. महाराणा प्रताप यांचे जीवन शौर्य, त्याग आणि संघर्षाने भरलेले होते. काटदरे यांनी या पुस्तकात ऐतिहासिक घटनांची मांडणी मुलांच्या दृष्टिकोनातून केली आहे. महत्त्वाच्या घटना, उदा. हळदीघाटीचे युद्ध, चेतक घोड्याचे शौर्य, आकर्षक पद्धतीने मांडल्या जातात, ज्यामुळे मुलांना त्या लक्षात ठेवणे सोपे जाते. यात अनावश्यक तपशील टाळून मुख्य मुद्द्यांवर भर दिला जातो. 3. प्रेरणा आणि मूल्यांची रुजवणूक. महाराणा प्रताप हे देशभक्ती, स्वाभिमान, धैर्य आणि निष्ठेचे प्रतीक आहेत. या पुस्तकातून त्यांच्या जीवनातील हे गुण मुलांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवले जातात. मुले त्यांच्या शौर्याच्या कथा वाचून प्रेरित होतात आणि त्यांच्यात राष्ट्रप्रेम, त्याग आणि संघर्ष करण्याची वृत्ती वाढीस लागते. हे पुस्तक केवळ माहिती देत नाही, तर चांगले नागरिक बनण्यासाठी आवश्यक मूल्यांची रुजवणूक करते. 4. आकर्षक मांडणी आणि चित्रे. मुलांची एकाग्रता टिकवून ठेवण्यासाठी पुस्तकाची मांडणी आणि चित्रे खूप महत्त्वाची असतात. मुलांच्या पुस्तकांमध्ये सहसा रंगीत चित्रे आणि आकर्षक मांडणी असते. यामुळे मुलांना पुस्तकाकडे आकर्षित होण्यास मदत होते आणि त्यांना वाचण्याचा आनंद मिळतो. चित्रे कथेतील पात्रांना आणि घटनांना अधिक जिवंत करतात. 5.
मर्यादित लांबी आणि योग्य विभागणी. लहान मुलांसाठी पुस्तके फार मोठी नसावीत. काटदरे यांचे हे पुस्तक योग्य लांबीचे असावे, ज्यामुळे मुलांचे लक्ष विचलित होत नाही. तसेच ते लहान प्रकरणांमध्ये विभागलेले असण्याची शक्यता आहे, जेणेकरून मुलांना एकावेळी जास्त माहितीचा भार वाटत नाही आणि ते टप्प्याटप्प्याने वाचू शकतात. प्रेरणादायी युद्धाचा प्रसंग. हळदीघाटीचे युद्ध, एक संक्षिप्त प्रसंग. महाराणा प्रताप यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा आणि प्रेरणादायी प्रसंग म्हणजे हळदीघाटीचे युद्ध. हा प्रसंग त्यांच्या अदम्य धैर्याचे, निष्ठेचे आणि आपल्या भूमीवरील प्रेमाचे प्रतीक आहे. प्रसंग: सन 1576 मध्ये मोगल सम्राट अकबराची विशाल सेना आणि महाराणा प्रताप यांची तुलनेने लहान सेना हळदीघाटीच्या घळीत आमनेसामने आली. महाराणांच्या सैन्यात राजपूत योद्ध्यांसोबत आदिवासी भील बांधवही होते, जे आपल्या राजासाठी प्राणांची बाजी लावायला तयार होते. युद्धाच्या रणधुमाळीत महाराणा प्रताप यांचा लाडका घोडा चेतक याने अजोड पराक्रम गाजवला. चेतकने अकबराचा सेनापती मानसिंहच्या हत्तीच्या डोक्यावर आपले पाय ठेवले, ज्यामुळे प्रतापला थेट मानसिंहवर हल्ला करण्याची संधी मिळाली. दुर्दैवाने मानसिंह वाचला, पण या हल्ल्यात चेतक गंभीर जखमी झाला. युद्ध सुरू असताना मोगल सैन्याने महाराणा प्रताप यांना घेरले. त्यांची हार निश्चित होती असे वाटत असताना सरदार झाला मानसिंह झाला बिदा यांनी एक अभूतपूर्व त्याग केला. त्यांनी महाराणांचा राजचिन्ह असलेला छत्र आणि मुकुट स्वतः धारण केला आणि महाराणांना युद्धभूमीतून बाहेर जाण्यास सांगितले. महाराणांनी सुरुवातीला नकार दिला, पण देशासाठी त्यांचे जिवंत राहणे किती महत्त्वाचे आहे हे जेव्हा त्यांना पटले, तेव्हा ते जड अंतःकरणाने चेतकसोबत निघाले. इकडे झाला मानसिंह यांनी महाराणांचा वेश धारण करून मोगल सैन्याला रोखून धरले, ज्यामुळे त्यांना आपला राजा वाचवता आला. शेवटी झाला मानसिंह वीरगतीला प्राप्त झाले. चेतकनेही महाराणांना सुरक्षित स्थळी पोहोचवल्यावर आपला जीव सोडला, पण त्याने आपल्या स्वामीनिष्ठेचे आणि शौर्याचे एक अमर उदाहरण जगासमोर ठेवले. प्रेरणा. हा प्रसंग आपल्याला शिकवतो की संख्याबळापेक्षा धैर्य, निष्ठा आणि योग्य नेतृत्व किती महत्त्वाचे असते. महाराणा प्रताप यांनी कधीही हार मानली नाही. त्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी आणि स्वाभिमानासाठी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष केला. झाला मानसिंह यांचा त्याग आपल्याला इतरांसाठी बलिदान देण्याची आणि निष्ठा राखण्याची शिकवण देतो, तर चेतकची स्वामीनिष्ठा आपल्याला पशुमानव बंधाची आणि निस्वार्थ सेवेची आठवण करून देते. हा प्रसंग केवळ एक युद्धकथा नाही, तर तो अटूट निश्चय, त्याग आणि स्वातंत्र्यासाठीच्या संघर्षाची गाथा आहे, जी कोणत्याही वयाच्या व्यक्तीला प्रेरणा देऊ शकते. हे पुस्तक का वाचावे? हे पुस्तक वाचण्याची प्रमुख कारणे. मूल्ये आणि आदर्श शिकवते. हे पुस्तक मुलांना धैर्य, स्वाभिमान, देशभक्ती आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा देते. इतिहासाची ओळख. मुलांना भारतीय इतिहासातील एका महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी अध्यायाची सोप्या भाषेत ओळख करून देते. वाचनाची आवड निर्माण करते. सोपी भाषा, आकर्षक मांडणी आणि रंजक कथांमुळे मुलांना वाचनाची आवड निर्माण होते. उत्तम नागरिक घडवते. हे पुस्तक मुलांना केवळ माहिती देत नाही, तर त्यांना चांगले विचार आणि संस्कार देते, जे त्यांना भविष्यात एक जबाबदार नागरिक बनण्यास मदत करतील.
थोडक्यात, PG. Katdare यांचे महाराणा प्रताप हे पुस्तक मुलांसाठी इतिहासाची ओळख करून देणारे, त्यांना प्रेरणा देणारे आणि त्यांच्यात चांगले संस्कार रुजवणारे एक महत्त्वाचे साधन आहे. हे पुस्तक वाचून मुले केवळ ज्ञानीच नव्हे, तर अधिक चारित्र्यवान आणि देशभक्त बनतील. आमच्या Digital Library या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.